नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहोत, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जसं की माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. त्यात आपण जर पाहत असाल तर विदर्भाला जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसासह गारपीटसुद्धा पडलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या भागामध्ये, लातूर या भागामध्ये जोरदार असा पाऊस झालेला आहे मित्रांनो. आणि सोबतच आपण जर मित्रांनो आपल्याला माहीत असेल तर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडून गारपीट झालेली आहे मित्रांनो. आज रात्रीसुद्धा वर्धा जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोबतच गडचिरोली या भागामध्ये सुद्धा, चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडताना आहे मित्रांनो. आज रात्रीसुद्धा हा पाऊस पडू शकतो, मध्यरात्री हा पाऊस पडेल. सोबत जर पाहायला गेलो तर आपण उमरखेडमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, आज रात्री मध्यरात्री या पावसाला सुरुवात होईल. वर्धा, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे मित्रांनो. चंद्रपूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. जर आपण पाहत असाल स्क्रीनवरती तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच वादळी वारासह विजाचा कडकडाटासह हा पाऊस असेल मित्रांनो. आपण पाहत असाल तर आपल्याला मित्रांनो अजून स्क्रीनवरती दिसत असेल की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्येच हा पाऊस असेल जोरात. त्यामध्ये गारपिटाची ही शक्यता मित्रांनो हवामान विभागाने दिलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या पिकांची काळजी घ्यावी, कारण की आज रात्री आणि उद्या सकाळी पहाटेपर्यंत हा पाऊस असेल. गोंदिया जिल्ह्यामध्ये पण हा आपल्याला पाऊस दिसत आहे मित्रांनो. वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर नागपूरमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसत आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.